महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ज्यांचा पगार पन्नास हजार आहे त्यांचा पगार किती वाढेल, फिटमेंट फॅक्टरची गणना समजून घ्या. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होईल याबद्दल बरीच अटकळ आहे. त्यांच्या गणनेसाठी संभाव्य फिटमेंट फॅक्टरबद्दलही बरीच चर्चा सुरू आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना चांगली वाढ अपेक्षित आहे. ब्रोकरेज फर्म्स आणि इतर तज्ज्ञांनी संभाव्य फिटमेंट फॅक्टर आणि त्यावर आधारित पगारवाढीबद्दल आशा व्य व्यक्त केल्या आहेत. कंटेंट फिटमेंट फॅक्टर आणि पगार वाढ वाढीची गणना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान वेतन जर पन्नास हजार रुपये असेल तर किती वाढेल? अलीकडे ॲबिट कॅपिटल आणि कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजने एक संशोधन अहवाल प्रसिद्ध केला आहे. त्या दोघांच्या संशोधन अहवालानुसार प्रभावी पगारवाढ तेरा टक्के चौतीस टक्केपर्यंत असू शकते. च चला संपूर्ण गणना समजून घेऊया. ॲम्बिट कॅपिटलने अलीकडेच प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटले आहे की पगार सुधारणासाठी वापरलेला फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट शेहेचाळीस दरम्यान असू शकतो. बेस केस जर फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी राहिला तर प्रभावी पगार चौदा टक्क्याने वाढू शकतो. मध्यम केस दोन पॉईंट पंधराचा फिटमेंट फॅक्टर चौतीस टक्के टक्क्याने वाढू शकतो. अप्पर केस दोन पॉईंट शेहेचाळीसचा फिटमेंट फॅक्टर शिफा शिफारस असेल तर पगार चोपन्न टक्क्याने वाढू शकतो. दुसरीकडे कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजने एकवीस जुलै रोजीच्या अहवा त्यांच्या अहवालात एक पॉईंट आठ फिटमेंट फॅक्टर अंदाजित केला होता. त्यामुळे पगार तेरा टक्क्याने वाढेल. पगार वाढीची गणना फिटनेशन फॅक्टर एक पॉईंट आठ म्हणजे विद्यमान बेसिक पगार एक पॉईंट आठने गुणाकार केला जाईल, परंतु प्रभावी पगार वाढ कमी आहे कारण नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर महागाई भत्ता डी ए शून्य होतो. सहाव्या वेतन आयोगांतर्गत किमान वेतन सात हजार मूलभूत वेतन अधिक आठ हजार सातशे पन्नास डी ए अधिक दोन हजार शंभर एच आर ए अधिक एक हजार तीनशे पन्नास टी ए बरोबर एकोणीस हजार दोनशे रुपये. सातव्या वेतन आयोगांतर्गत किमान वेतन अठरा हजार मूलभूत वेतन चार हजार तीनशे वीस एच आर ए अधिक एक हजार तीनशे पन्नास टी ए अधिक झिरो डी ए तेवीस हजार सहाशे सत्तर रुपये एकूण पगार. दोन हजार सोळामध्ये त्यात सुधारणा करण्यात आली. अशा प्रकारे नऊ वर्षापूर्वी सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर किमान वेतनात चौदा पॉईंट तीन टक्के वाढ झाली, जी एकोणीस हजार दोनशे रुपयावरून तेवीस हजार सहाशे सत्तर रुपये झाली. जर पगार पन्नास हजार रुपये असेल तर किती वाढेल? उदाहरणार्थ ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचा सध्याचा मूळ वेतन पन्नास हजार रुपये आहे त्याची गणना आपण करू. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर पगारवाढीची शक्यता किती असेल याचा विचार करूया. मूळ वेतन पन्नास हजार रुपये, एच आर ए चोवीस टक्केवर बारा हजार.
टी ए दोन हजार एकशे साठ रुपये, डी ए पंचावन्न टक्केवर सत्तावीस हजार पाचशे रुपये, एकूण वेतन एक्क्याण्णव हजार सहाशे साठ रुपये. हे लक्षात घेण्यासारखे आहे की डी एची गणना पंचावन्न टक्केवर केली जाते. सातव्या वेतन आयोगादरम्यान तो एकशे पंचवीस टक्के होता. आता फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याऐंशीसह नवीन बेसिक पे पन्नास हजार गुणिला एक पॉईंट ब्याऐंशी बरोबर एक्क्याण्णव हजार रुपये. नवीन एच आर ए एक्क्याण्णव हजार गुणिला चोवीस टक्के एकवीस हजार आठशे चाळीस रुपये. टी ए दोन हजार एकशे साठ, नवीन डी ए झिरो, नवीन एकूण वेतन एक लाख पंधरा हजार रुपये, सुमारे पंचवीस पॉईंट शेहेचाळीस टक्के वाढ. फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पंधरासह नवीन बेसिक पन्नास हजार गुणिले दोन पॉईंट पंधरा रुपये, एकूण एक लाख सात हजार पाचशे. नवीन एच आर ए एक लाख सात हजार पाचशे गुणिला चोवीस टक्के बरो रुपये पं बरोबर पंचवीस हजार आठशे. नवीन टी ए दोन हजार एकशे साठ, नवीन डी ए झिरो, नवीन एकूण पगार एक लाख पस्तीस हजार सा चारशे साठ, सुमारे सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के वाढ. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की वरील सर्व गणना अंदाजावर आधारित आहेत. प्रत्यक्ष फिटमेंट घटकाची शिफारस आठव्या वेतन आयोगाकडून केली जाईल, जी सर्व पक्षांशी चर्चा केल्यानंतर ठरवली जाईल. कृपया लक्षात ठेवा की आयोग अद्याप स्थापन झालेला नाही.